कराडच्या शाहू चौकात वाहतुकीची कोंडी कशा प्रकारे होते आपण पाहू शकताय. या ठिकाणी सिग्नल असणं फार मोठे गरजेचं आहे, कारण जुन्या पुलावरून मोठ्या प्रमाणात नागरिक कराड शहरात दाखल होतात. त्याचप्रमाणे बाहेर पडण्यासाठी एक दोन पर्याय मार्ग आहेत. मात्र या ठिकाणी नेहमीच जी वाहतुकीची कोंडी आहे ते आपल्याला सातत्याने दिसून येते. या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसावी अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जाते. ही सध्या आपण शाहू चौकातले दृश्य पाहत आहे. शाहू चौकात सिग्नल यंत्रणा बसावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. शाहू चौकातले आपण दृश्य पाहत आहे. या परिसरातही सातत्याने वाहतुकीची कोंडी होत असते. शाहू चौकात मी आलोय. दृश्य आपण पाहताय कशा प्रकारे शाहू चौकात ही वाहतुकीची कोंडी आपल्याला दिसते. एकंदरीत या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसली तर वाहतुकीची जी कोंडी आहे ती कोंडी कुठेतरी कमी होण्यात फार मोठी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे जे इकडे अपघात देखील काही गाड्यांचे होतात ते देखील तो देखील जो प्रश्न आहे तो देखील सुटणार आहे. शाहू चौकातून थेट आपण दृश्य पाहत आहे. कराड शहर वाहतूक शाखेने याकडे तातडीने लक्ष देऊन सिंगल यंत्रणा बसवण्यासंदर्भात तातडीने निर्णय घ्यावा. मध्यंतरी या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसवली जावी यासाठी पाहणी देखील करण्यात आली होती, मात्र ती आता लांबणीवर पडली आहे. कुठेतरी आता गणेश उत्सव तोंडावर येऊन ठेपला आहे, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसावी अशी माफक अपेक्षा आता प्रवासी वर्गातून केली जाते. Aslam Mulla, Karad वार्तासाठी कराडच्या शाहू चौकातून.